लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्या आरोग्यासाठी अतिशय हेल्दी आणि पटकन बनणारं असं थालीपीठ आपण आज बनवणार आहोत मराठी स्वादमध्ये. नमस्कार, आपलं खूप खूप स्वागत. थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी एका मोठ्या भांड्यामध्ये एक कप नाचणीचं पीठ घेतलं आहे, अर्धा कप ज्वारीचं पीठ, अर्धा कप बेसन आणि अर्धा कपच गव्हाचं कणिक. त्याच्यामध्ये घालूया थोडंसं मीठ, थोडंसं भाजलेल्या जिऱ्याची पावडर, एक बारीक चिरलेली हिरवी मिरची, एक बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर. पिठांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतं पीठ जास्त कोणतं कमी घ्यायचं असंही करू शकता. थोडासा ठेचलेला लसूण घातला, अर्धा चमचा हळद घातली आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. एक चमचा तेल घालायचं आहे. तेल नाही घातलं तरी काही हरकत नाही, तरी पण छान बनेल, पण तेल घातलं तर जास्त कुरकुरीत आणि छान क्रिस्पी बनेल. आता हे सर्व तेल आणि पीठ मिक्स करायचं. मी वरून थोडीशी कोथिंबीर घातली आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर पण घालणार आहे याच्यामध्ये. थोडेसे तिळही घातलेत मी, साधारण एक चमचा. आता थोडं थोडं पाणी घालून मध्यम घट्ट असं हे पीठ मळून घ्यायचे. हवं असल्यास तुम्ही एखाद दोन भाज्या पण बारीक चिरून घालू शकता. सकाळच्या घाईत हे थालीपीठ अगदी पटकन बनतं आणि बऱ्याचदा आपल्याकडे भाजणी केलेली नसते थालीपीठाची, त्यावेळी ह्या प्रकारे सर्व पीठ जेवढे अवेलेबल आहेत घरात तेवढे मिक्स करायचे आणि थालीपीठ बनवायचं. तर सकाळचा एकदम हेल्दी नाश्ता बनेल. हे मळताना मात्र थोडं थोडं पाणी घालूनच मळायचे. तुम्हाला कितपत तिखट कितपत मीठ हवं असेल त्यानुसार तुम्ही मिठाचा आणि मिरची पावडरचा किंवा हिरव्या मिरचीचा वापर करा ह्याच्यामध्ये बनवताना. अगदी चार ते पाच मिनिटात बनतं आणि दिवसभर तुम्हाला ह्याच्यामधून एनर्जी मिळेल. एवढे वेगवेगळ्या प्रकारचे पीठं आपण ह्याच्यामध्ये घातलेले आहेत. पीठ मळून झालं की लगेच ह्याचे साधारण पोळ्या बनवतो त्याच्या दुप्पट आपण हे पिठाचा गोळा घ्यायचा, त्याची छान लाटी करायची आणि थालीपीठं थापून घ्यायचे. तुम्ही ओल्या कपड्यावर पण हे थालीपीठ थापू शकता किंवा ह्या प्रकारे मी एक प्लास्टिक घेतलेलं आहे, त्याला थोडंसं तेल लावून त्याच्यावरसुद्धा थापू शकता तुम्ही. तर असा छान गोळा करून घ्यायचा आणि थोडंसं असं ह्याला शेप द्यायचा गोल. आता थोडंसं तेल घालूया ह्याच्यावर.
तेल घातल्यामुळे काय होईल की खाली लागणार नाही, एकदम सहज आपल्याला काढता येईल. अगदी थोडंसं तेल घालायचं, जास्त तेल घालण्याची गरज नाही. तेल नको असेल तर पाणी लावायचं थोडंसं. आणि कापडावर करणार असाल तर कॉटनचं कापड घ्यायचं आणि थोडंसं ओलं करून घ्यायचं, म्हणजे थालीपीठ काढायला सोपं जाईल. आता हाताने छान ह्याला आकार द्यायचा गोल. वरून कुरकुरीत आणि आतून एकदम खरपूस असं बनतं, चवीला अतिशय छान लागतं. आणि सकाळच्या घाईत अगदी वेळ नसतो तेव्हा ही रेसिपी एकदम उत्तम आहे. सगळ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने एकदम चांगली आहे. या थालीपीठासोबत तुम्ही दही, लोणचं किंवा एखादी चटणी किंवा सॉस अगदी कशाही सोबत खाल्लं तरी एकदम टेस्टी लागतं. लोण्यासोबतसुद्धा खाऊ शकता. असे थोडेसे बोटाने छिद्र करून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत छान खरपूस भाजेल. तर आपलं थालीपीठ बनवून झालेलं आहे. साईडला मी तवा ठेवला आहे गॅसवर, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालूया. आता मी इथे तेलाचा वापर करत आहे, पण तुम्हाला बिना तेलाचं बनवायचं असेल तर तसंसुद्धा ह्या नॉनस्टिक पॅनमध्ये बनवू शकता. मी मात्र एक चमचा तेल घालणार आहे याच्यामध्ये. थोडंसं तेलाचा हात लावल्यामुळे हे अगदी सहज निघतं प्लास्टिकवरून. तर असं काढून घ्यायचं आणि पॅनमध्ये टाकूया याच्यावर. साध्या तव्यावर सुद्धा बनवता येईल. कणिक मळताना मात्र मध्यम घट्ट मळायचं, म्हणजे व्यवस्थित अगदी सहज आपल्याला हे थालीपीठ बनवता येईल. आता ठेवूया झाकण आणि मध्यम गॅसवर साधारण एक ते दीड मिनटं व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचं. फुल गॅस गॅसवर जर तुम्ही भाजलं तर वरून भाजेल, पण आतमध्ये कच्चं राहण्याची शक्यता असते, म्हणून मध्यम टू लो गॅसवरच भाजायचे. आता पहिली बाजू भाजल्या गेलेली आहे, दुसरी बाजू आपण परतवून घेऊया. आणि दुसऱ्या बाजूला जास्त वेळ लागत नाही भाजायला, अर्धा ते एक मिनिटातच भाजलं जाईल. आपलं एकदम गरमागरम खमंग असं थालीपीठ तयार आहे. ह्याच पद्धतीने दुसरं थालीपीठसुद्धा आपण बनवून घेऊया. एकदम चवदार बनतं, वरून कुरकुरं, आतमध्ये एकदम खरपूस असं भाजल्या जाईल ह्या पद्धतीने केलं तर. आणि आपण बऱ्याचशा धान्यांचा उपयोग केलेला आहे हे बनवताना, त्यामुळे अगदी हेल्दी आहे. मुलांच्या डब्यात द्यायचं असो किंवा मोठ्यांच्या डब्यात द्यायचं असेल तरीसुद्धा एकदम उत्तम रेसिपी आहे ही. वयस्कर लोकांनासुद्धा अगदी हेल्दी आहे हे. फक्त खूप हेल्थ कॉन्शियस असणाऱ्या लोकांनी तेलाचा वापर करायचा नाही ह्याच्यामध्ये. एकदम टेस्टी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा, खूप सुंदर लागतं. धन्यवाद.